सांगवी आरोग्यवर्धिनी केंद्रात संतापजनक प्रकार. आरोग्यवर्धिनी केंद्रात वैद्यकीय अधिकारी करतात कर्तव्यात कसूर, कोणाच्या आशीर्वादाने? वंचितने निवेदन देत केली चौकशीची मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सांगवी आरोग्यवर्धिनी केंद्रात दिनांक 3 जानेवारी रोजी कर्तव्यावर असलेले जबाबदार वैद्यकीय अधिकारी आपले कर्तव्य विसरत दांडी मारून आपल्या जागी कळमसरे आरोग्य केंद्रातील डॉक्टर पाटील यांना सांगवी आरोग्य केंद्रात OPDसाठी फोनवर बोलावून घेतात. ही बाब रुग्णांच्या आरोग्यासाठी खूप गंभीर आहे. कळमसरे आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी आपले कर्तव्य सोडून सांगवी आरोग्य केंद्रात कर्तव्य बजावत असतील तर मग कळमसरे येथे रुग्णांच्या सेवेसाठी कोण, हाही एक प्रश्न उपस्थित होतो. शिरपूर तालुक्यात आरोग्य सेवा देणाऱ्या अधिकाऱ्यांकडून असे प्रकार घडतात व ग्रामीण भागातील रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा हा एक संतापजनक खेळ वैद्यकीय क्षेत्रात कोणाच्या आशीर्वादाने खेळला जात आहे, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. अशी घटना विकसनशील शिरपूर तालुक्यात घडत असेल तर शिरपूरसाठी याहून लाजिरवाणी बाब नाही. याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आरोग्य अधिकारी यांना 3 जानेवारी रोजी निवेदन देण्यात आले. पण आज पावेतो संबंधितांची चौकशी करून कारवाई न झाल्याने आज पुन्हा दिनांक 21 जानेवारी रोजी परत त्या निवेदनाबाबत चौकशी करण्यात आली. झालेल्या गंभीर प्रकाराची तात्काळ दखल घेऊन दोषींना निलंबित करावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडी 26 जानेवारी रोजी आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडेल, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
बोललेले, परंतु आजपर्यंत आपण काय कारवाई केली त्याचा काही खुलासा झाला नाही. म्हणून आज रोजी आम्ही तुम्हाला जे निवेदन देतो ते कारवाई जर न केल्यास 26 जानेवारी रोजी वंचित बहुजन आघाडीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, हा इशारा दिला आहे या पत्रात.
दादा, आम्ही ना सांगवीला आमची चौकशी समितीने चौकशी केलेली, चौकशी समितीने चौकशी सगळी पूर्ण केली आणि आता आम्ही तसं वरती रिपोर्ट पाठवतोय आणि तुम्हाला पण त्याची प्रत लवकरच मिळेल.
तुमच्याकडे फक्त आता OPDसाठी आलेले आहेत.
हां, ओके.
जबाबदारी आत्ताच्या घडीला.
म्हणजे
तुम्ही या दवाखान्याचे डॉक्टर नाहीत का?
नाही, इथलं नाही.
कुठले डॉक्टर आहेत मग तुम्ही?
मी कळमसर.
कळमसर PHC.
मग तुम्ही आता कसं काय आले इकडं?
नाही, त्यांना इमर्जन्सी काही काम होतं म्हणून OPD काढायला आलो.
त्याबाबत त्यांनी काय पत्रव्यवहार केला होता तुमच्याशी?
नाही, म्हणजे कॉल केला होता ना म्हणून.
फक्त कॉल केला होता मग त्यांनी.
तुमचं काय म्हणजे शासनाच्या याच्या लेटर आहे का फक्त तुम्ही त्यांनी कोणी तुम्हाला सांगितलं तुम्ही इकडे दवाखान्यात आले असं?
नाही म्हणजे फक्त कॉल केला होता बस.
म्हणजे तुम्ही बेकायदेशीर आलेत मग इथं.
त्यांच्या मास्क काढायला.
शासकीय नियमानुसार तुमच्या इकडे
मास्क काढून घ्या थोडंसं.
सर, 2 मिनिटं काढून घ्या ना, ते बोलताय ते.
शासकीय नियमानुसार नाही, तुमचे फ्रेंड असतील, त्यांनी तुम्हाला सांगितलं की माझी OPD करून दे बॉस.
हां, म्हणजे त्यांना काही अर्जंट होतं, इमर्जन्सी, OPD काढायला जावं.
समजा उद्या उठून इथं काही झालं, तुम्ही OPD करता करता काही झालं, पेशंटला काहीतरी मोठा रिस्क फॅक्टर निर्माण झाला, तर त्याची जबाबदारी तुमच्यावर राहील का त्यांच्यावर राहील?
हां. ते तर काही सांगता
तुम्ही OPD करताय, तुम्ही तुमच्या नावाने किंवा याच्याने सही करतायत त्याच्यावरती, बरोबर?
हां. हं.
मग इथं काही झालं उद्या तर ते जबाबदार नाही राहणार, तुम्ही राहणार. म्हणजे समजा नोकरीचा प्रश्न जर आला तर त्यांची जाईल का तुमची जाईल?
नाही, मेन तर तेच आहेत म्हणल्यावर त्यांनाच विचारणार ना.
मग तुम्ही कसे आले विना परवानगीने, शासनाच्या परवानगीने? त्यांचं नाव घ्या
नाव काय सांगितलं आपलं?
आणि तुम्हाला कोणी कॉल केलाय, तुम्हाला कोणी बोलवलं, त्यांचंही नाव सांगा.
प्रदीप पाटील. बन्सी पवार.
हा,
बन्सी पवार.
बन्सी पवार.
बन्सी पवार.
वंशी पवार आणि प्रदीप पाटील.
बन्सी पवार.
डॉक्टर बन्सी.
हां, तुम्ही कुठलं आता कुठं?
कळमसरे, हे कळमसरेला ड्युटीला आहे, PSC सेंटरला,
करमसरे PSC सेंटरला. कुठल्या PSC सेंटरला आहे?
कळमसर उपकेंद्र.
PSCला आहे का?
हां, उपकेंद्र.
उपकेंद्र
तिथे उपकेंद्र आहे.
हां, तिथं आता कोण आहे तुमच्या जागी मग?
तसं मी इन्फॉर्म करून आलेलो आहे ANMला.
हं.
किंवा
नाही, मग
आणि तिथे काही इमर्जन्सी आली तर
मी आता जाणार.
तिथली ड्युटी तुम्ही सोडून इकडे आले ना.
हां, मी आता जाणार म्हणजे आता.
मग आता ह्या सकाळपासून तर आतापर्यंत तिथं कोण बघते व्यवस्था?
हां, मग तसं ANMला कळवलं आहे मी की बाबा माझी PSC duty आहे.
म्हणजे हा सर्व कारभार एकदम गोंधळी कारभार चालू आहे, फोला फोदे नाही.
गोंधळी कारभार.
पेशंटशी तुम्हाला काही देणं घेणं नाही, पेशंटच्या जीवाशी काही देणं घेणं नाही. तुम्हाला पाहिजे तुमच्या हिशोबाने तुम्ही ड्युट्या करायच्या, बरोबर आहे ना?
बरोबर.